Khed तालुक्यातील कळमोडी धरण शंभर टक्के भरले. Pune जिल्ह्यातील पहिलं शंभर टक्के भरलेलं हे कळमोडी धरण आहे. सांडव्यावरून आरळा नदीपात्रात आता विसर्ग सुरू आहे. कळमोडी धरणाची दीड टीएमसी इतकी क्षमता आहे. आरळा नदी काठावरील नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कळमोडी धरणातील पाणी चासकमान धरणात यायला सुरुवात झालेली आहे. पावसाचं प्रमाण असंच राहिलं तर चासकमान धरणही लवकरच भरू शकेल. सह्याद्रीच्या खोऱ्यात भीमाशंकरच्या परिसरात सध्या पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळेच पुण्यातलं हे पहिलं कळमोडी धरण ओव्हरफ्लो झालंय. तर आरळा नदीकाठावरील नागरिकांना इशारा देण्यात आलेला आहे. दुसरीकडे याच कळमोडी धरणातून आता पाणी चासकमान धरणात धरणात यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे असाच जर पाऊस सुरू राहिला तर चासकमान धरण सुद्धा लवकरच भरेल अशी शक्यता आहे.
Zee चोवीस तास.